नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड बैल बाजार याविषयी माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये खिल्लार खोंडांसोबतच खिल्लार बैल, खिल्लार गाई, एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, बोकड, मेंढी, म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार, खिल्लार खोंडांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणताय वासराची किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार. दात लावलाय का?
नाही, आदत आहे.
आदत आहे. बर, या जोडी काय सांगताय?
जोडीचं एक चाळीस.
एक लाख चाळीस. दाताला कसे आहेत?
दुसरी.
दोन्ही पण दुसरे आहेत.
दुसरी.
बरं, शेवट द्यायची काय होईल यांची?
वर लाखाच्या.
एक लाखाची वर. बर, या कोणाचं काय सांगताय?
साठ.
साठ हजार रुपये. दाताला कसं आहे?
काय जाते?
सहा दाते. हा समोरचा काळा
तीन जाते.
आदत आहे. किती म्हणताय याची?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. बर, पलीकडे जोड आहे का वेगवेगळे आहेत?
जोड आहे.
जोडी काय सांगताय? नव्वद हजार रुपये. दाताला कसे आहेत ते?
दुसरी.
दुसरे आहेत. गाव कोणतं आपलं?
रेड्डे.
रेड्डे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पाटील नमस्कार. सातशे पंचावन्न योगेश थोरबोले. सातशे पंचावन्न नऊशे अठरा सत्त्याण्णव पंचेचाळीस.
प्रत्येक सांगोला बाजार असता. काय म्हणताय जोडीची किंमत?
त्या जोडीची किंमत अं, सांगायला आम्ही ऐंशी हजार सांगतो.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत?
आपण अं, ही सोडतो की साठ बासष्ट पर्यंत.
बरं, किती वय आहे यांचं?
ते असते ते आठ दहा आठ दहा महिने असतील.
आठ दहा महिने वयाचे आहेत.
हो, आठ दहा महिने आहेत.
या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं पण ऐंशी सांगतोय.
ऐंशी.
हा.
सोडायची?
प- पंचावन्न साठ पर्यंत आलं तर दे.
पंचावन्न साठ पण सोडायची.
हो.
यांचं वय किती आहे?
त्यांचं पण अं, दहाच्या लेवलला असेल.
दहा महिने आसपास आहे.
हो, नऊ दहा नऊ दहा महिने.
हे जोड आहे का वेगवेगळे आहेत?
ते वेगळे वेगळे.
बरं, ह्याचे काय म्हणता अलीकडचे?
अलीकडले सांगायला बावीस हजार सांगतोय.
बावीस.
हा.
बरं, शेवट सोडायचं कुठेपर्यंत?
हे सोडायचं सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा पण सोडायचा.
हो.
याचं वय किती आहे?
त्याचं वय असेल तरी पाच सहा महिन्याचं.
सहा महिने वयाचं आहे.
हो.
या वासराचं काय सांगताय?
त्याचे तीस हजार सांगते.
तीस.
हे दिले.
विकलेलं आहे.
हो, आपण विकलेलं आहे.
कितीला विकलंय?
ते पंधरा हजाराला दिले.
पंधराला दिलंय.
हो.
याचं वय किती आहे?
ते असेल तरी पण अकरा बारा महिन्याचं असेल ते पण.
बरं, एक एक वर्ष आतला आहे.
हो, एक वर्ष झालं.
याचे काय सांगताय?
त्याचे आपण सांगायला वीस हजार सांगतोय.
वीस.
हा.
शेवट सोडायचं कुठपर्यंत?
सोडायला आपण ही सोडतोय, आपण अं, तेरा चौदा हजारपर्यंत सोडतोय.
बरं, किती वयाचं आहे?
हे पण असेल पाच सहा महिन्याचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मग आपलं नाव शुभम बाळासाहेब गेजगे, गाव सांगोला, त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी अठ्ठावीस पंच्याऐंशी मोबाईल नंबर.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असतो तुम्ही.
हो, प्रत्येक बाजार इथंच असते आपली जावं.
काय म्हणताय वासराची?
कुठल्या ह्याचे सत्तावीस हजार.
सत्तावीस. किती महिन्याचा आहे?
ते असेल आठ महिने.
आठ ते नऊ महिने वयाचा आहे. बर, ह्याचे काय सांगताय?
त्याचं बत्तीस.
बत्तीस हजार रुपये. किती वय आहे?
त्याचं बी आठ महिने.
आठ महिने वयाचं आहे. सोडायचं कुठपर्यंत सोडायचं?
हा, वीस बावीस हजार आलं चोप.
बर, ह्या वासराचं काय सांगताय?
त्याचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती महिन्याचं वासरू आहे?
ते एक वर्षाचं.
एक वर्ष वयाचं आहे. शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
ते झालं तर तीस हजाराला देईल.
तीस पर्यंत सोडायचं. बर, शेवटचं काय सांगताय?
पलीकडला बी तसं जोडच आहे.
ज- शेवटचं काय म्हणताय?
त्याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. शेवट सोडायचा?
ते तीस बत्तीस हजार आलं तर द्यायचं.
तीस बत्तीस सोडायचं. किती महिन्याचं आहे?
ते बी त्यातच आहे, सहा वर्ष.
हो, सहा वर्ष वयाचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठ्ठल दिगंबर साळुंके.
गाव?
नव्वद शहाण्णव एकोणीस चाळीस बहात्तर.
गाव कोणतं?
अकोला.
अकोला.
वासुदा.
पासुदा, अकोला, सांगोला. मा
व्यापारी देणार आहे.
तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यामध्ये आला तुम्ही.
हा, कुडच.
कितीला घेतला वासरू?
चाळीस हजाराला.
चाळीस हजारला. किती महिने वयाचं आहे?
बारा महिने.
हे हा एक वर्ष आहे.
एक वर्ष वयाचं आहे.
हम्म.
बरं, वापर कुठे करणार तुम्ही आता?
त्याला रेसमध्ये आणला.
रेसमध्ये वापरणार, याचा वापर तुम्ही करणार. आता रेसमध्ये तयार करायला तयार काय काय करायची याची वासराची या?
त्याला दूध पाजायचं, त्याला काही खाद्य द्यायचं, त्याच्यापासून त्याला तयार करायचं.
बरं, गाडीला कधी झुंपायचं त्याला आता?
त्याला तीन महिने.
तीन महिने गाडी झुंपायचा.
हा.
आता एक वासरू घेतलं का अजून घेणार आहे?
नाही, एकच घेतले बस.
पुढे एकच घेतलं, बस झालं. तिकडे याची काय सांगताय वासराची?
ते पंचावन्न किंमत सांगतो.
पंचावन्न सांगताय. किती महिन्याचं वासरू आहे?
हम्म. एक वर्षाचा आहे ते बी.
एक वर्ष वयाचं आहे.
हम्म.
दे- देखणे पण चांगला आहे, बुजार आहे.
हा सग हो, सगळं चांगलं आहे. पळायचं काम.
याचा वापर रेसमध्ये पण करू शकतो.
हा हा, पळायचं काम करतो.
बरं, शेवट सोडायचं काय होईल किंमत याची?
सोडायच बेचाळीस हजार आलं तर ते फायनल.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव संतोष राजाराम गरंडे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट शेहेचाळीस झिरो आठ पंचावन्न.
ठीक आहे.
हम्म, शर्यतीसाठी वासर भेटतात आपल्याकडे चांगले.
वासराची चांगल्या क्वालिटी वासर मिळते आपल्याकडे शर्यतीसाठी.
हो हो.
काय म्हणता बैलाची किंमत?
पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
पंच्याहत्तर हजार रुपये. दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. शेती कामाला कसा आहे?
चालतोय चांगला.
चांगला चालतोय. शेवट द्यायची काय होईल?
साठ हजार तर देणार आहे.
साठ हजारापर्यंत द्यायचा. कोणतं गाव आपलं?
आमचं इस्लामपूर.
इस्लामपूर. एकच बैल आणलाय का?
हो, एक हजार.
काय म्हणता वासराची किंमत?
त्याचं होय त्याचं अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये.
हां.
किती महिन्याचा आहे?
हां, तीन महिने जाईल.
सहा महिने वयाचा आहे.
हां.
बरं, त्याचं काय सांगताय?
कोणत्याच?
त्याचं किंमत काय सांगताय?
खरं.
पंचेचाळीस हजार रुपये. किती वयाचं आहे?
ते आता एक वर्ष जाईल.
एक वर्ष वयाचं आहे. बरं, या वासराचं काय सांगताय? पस्तीस हजार रुपये. किती वयाचं आहे?
एक वर्ष.
आठ ते नऊ महिने वयाचं आहे. या वासराचं काय सांगताय?
कोणत्या? त्याचं बावीस सांगतोय.
बावीस. एक वर्षाचं आहे का?
हां.
कुठलं गाव आपलं?
अकोला.
वासुदा अकोला.
वास्तू अकोला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव आबा शहाण्णव नव्याण्णव बेचाळीस झिरो बेचाळीस झिरो तीन सत्त्याण्णव.
आता खोटाची किमती?
मोडाची चाळीस हजार सांगाय.
चाळीस हजार रुपये. दात लावलाय का?
आदत करते.
आदत आहे. पलीकडचा?
पलीकडचं पण आदत आहे.
आदत. त्याची काय म्हणताय?
त्याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हा.
शेवट जोडीचं काय होईल द्यायचं?
जोडीचं पासष्ट हजार होईल बघा जोडीचं.
पासष्ट हजार पण द्यायचं.
हा.
कोणतं गाव?
गाव इंदापूर.
इंदापूर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दत्त वाघमोडे, तालुका इंद, नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणचाळीस पासष्ट वीस.
एक तेली.
काय म्हणता जोडीचं?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. बैल दाताला कसे आहेत?
चार चार.
दोन्ही चार देते आहेत. शेवट द्यायची काय होईल?
करून कमी जास्त.
कमी करायचं. कोणतं गाव आपलं?
जामखेड.
जामखेड. शेती कामाला कसे आहेत? चालू सध्या शेती कामाला चालू आहेत. दोन्ही खांद्याला चालतात. काय म्हणता जोडीचं?
दिले इकडे.
विकलेले आहेत? कितीला विकले आहेत?
ऐंशी.
ऐंशी हजार जोडी विकलेले आहे. दाताला कसे आहेत बैल? दोन्ही विकले की एक विकलाय?
दोन इकडे.
दोन्ही ऐंशी हजार विकलेत.
किती पंच्याहत्तर नाही किती?
बर, दाताला कसे आहेत काय?
जाताना कळणार मग.
कडदात करते. कुठलं गाव आपलं?
भगवानगड पाथर्डी.
भगवान पाथर्डी भगवानगड. काय म्हणता जोडीची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद. दाताला कसे आहेत बैल?
दाताला नाही कर.
संपलेले आहेत का?
नाही नाही, संपलेलं नसते.
बरं, कामाला कसे आहेत काय?
कामाला चांगलं.
कशाला वापरले तुम्ही?
टायर गाडी.
बर, ऊस वाहतुकीला वापरलेले आहेत.
कोणाचे बैल आहे आपल्याला का?
ते ते.
काय म्हणता किंमत? जोडी किंमत सांगितली.
दिलंय त्याला.
विकले का?
हा.
कितीला विकले?
हा?
जोडी कितीला गेली?
ते गेली साठ साठची आताची.
साठ हजाराच्या आसपास जोडी सोडलेली आहे. त्याचा वापर कुठे केला होता?
हे आपल्या इकडे कारखान्याला. ही आपलं.
ऊस वाहतुकीला वापरलं होता.
हम्म चालू होते काल काल पर्यंत चालू आहे.
बर, पट्टा पडला त्यामुळे तुम्ही बैल विकले दोन्ही पण.
ए नवरा सोड.
काय म्हणता जोडीचं?
हा, विकले नाही अजून, विकले नाही.
जोडी किती कि- किती म्हणता किंमत?
मागते मागायला काय काय मागते.
बर, किती मागणी झाली काय?
मागतात पुरी सत्तर पंच्याऐंशी.
बर, तुमची काय अपेक्षा, कुठेपर्यंत गेले पाहिजे?
काय लागू नको.
एक लाखापर्यंत गेले पाहिजेत. कशाला वापरत?
टायर टायर गाडीला.
वाहतुकीला टायर गाडी, ऊस ऊस वाहतुकीला वापरले आहेत. सध्या कारखाने बंद झालेले आहेत आणि कारखान्यासाठी ऊस वाहतुकीसाठी हे बैलांनी बैलगाडीला, टायर गाडीला वापरलेले आहेत. आता कारखाना बंद झाला म्हणून आता विकण्यास सुरुवात केलेली आहे. काय म्हणता जोडीचं? दीड लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत? दोन हजार संपलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत? चांगले आहेत. शेवट द्यायचं काय होईल? लाख सव्वा लाखापर्यंत सोडायची. गाव कोणतं आपलं? दायटी, पंढरपूर तालुका, सांगोला तालुका. काय म्हणता जोडीचं?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये. ब- हा बैल दाताला कसा आहे? दाताला साय जाते.
काय रे ते
आणि तो पलीकडचा ती पण साय येते.
काय रे ते
शेवट काय होईल जोडी द्यायची किती होईल?
म्हणा की.
हा हा शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
लाखाच्या आसपास.
लाखापर्यंत सोडायची. कुठलं गाव?
बरवडी.
बलवडी.